हेगडी तांडा येथे विवाहितेची विहिरीत उडी घेऊन आत्महत्या, माहेरकडील मंडळींची हत्या केल्याचा दावा. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील भाटंबा ग्रामपंचायतीच्या हद्दीतील हेगडी तांडा येथे एका विवाहित महिलेने घरापासून 100 मीटर अंतरावर असलेल्या विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. विवाहित महिलेचा मृतदेह येथील उपजिल्हा रुग्णालयात दुसऱ्याच महिलेने आणून टाकल्याची रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळाली. ही दुर्दैवी घटना दिनांक 2 मे रोजी सकाळी 11च्या दरम्यान उघडकीस आली. घटनेची माहिती ग्रामीण पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालय गाठून अधिकची कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केली. त्यामुळे अधिकृत माहिती कळू शकली नाही. सुषमा रामराव राठोड, वय वर्ष 32, राहणार हेगडे तांडा, भाटंबा असे मृतदेह आढळलेल्या विवाहितेचे नाव आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सुषमा हिचे माहेर लोहारा असून सुमारे 10 वर्षापूर्वी सुषमा व रामरावचा विवाह झाला होता. विवाहाच्या पश्चात त्यांना 9 वर्षाचा व एक 7 वर्षाचा मुलगा आहे. सुषमाचा पती रामराव हा नेहमी दारूच्या नशेमध्ये राहत होता. घटनेच्या दिवशी दिनांक 2 मे 2025 रोजी सकाळी दोघांमध्ये दारू पिण्यावरून भांडण झाले होते. सततच्या भांडणाला कंटाळून सुषमाला राग अनावर न झाल्याने घराशेजारील 100 मीटर अंतरावर असलेल्या विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली. सुषमाचा मृतदेह सासरकडील मंडळींनी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणले होते. त्यानंतर सुषमाचे वडील देवराव बाबा चव्हाण यांना फोनद्वारे माहिती मिळाली होती. फोनमध्ये त्यांनी सुषमाची प्रकृती बरी नसल्याचे सांगितले होते. त्यांनी तात्काळ विलंब न लावताच उपजिल्हा रुग्णालय गाठले. तेथे हजर होताच त्यांना सुषमाचा मृतदेह आढळून आल्याने एकच टाहो फोडला. मृतदेह सुनीता राठोड नावाच्या महिलेने टाकून गेल्याची माहिती दवाखान्यातील कर्मचाऱ्यांनी पोलिसांना सांगितले होते. सुषमाने आत्महत्या केली नसून हत्या केल्याचा आरोप तिचे वडील देवराव चव्हाण यांनी केला. तिचे शवविच्छेदन यवतमाळ येथे इन कॅमेरा करण्याची मागणी केली. त्यामुळे ग्रामीण पोलिसांनी तिचा मृतदेह यवतमाळ येथे रेफर केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुरेंद्र राऊत करत आहे.
मला 11, 11:30,
मला 11, 11:30 वाजता फोन केलं.
तुम्ही मृतकाचे कोण?
हां?
वडील. वडील.
हां, वडील.
बरं, तुमची मुलगी आहे ती?
हां, माझी मुलगी आहे. त्या सोयऱ्यांना फोन केला मला.
तिच्या सासऱ्यानं.
सासऱ्यानं मुलीच्या.
अच्छा.
त्यानं फोन असा केला की 11:30 वाजता बरं, 11:30 वाजता पोरगी बिमार आहे म्हणे. आणि आज 11:30 वाजता की पोरगी बिमार आहे म्हणे. आता ते मनीष पाठकच्या इथं नेलं म्हणे त्याला, तर तू ये म्हणे तिथं. तर मी तिथून घरून निघालो. घरून निघाल्यानंतर अजून एक दोन फोन आले इथून मला. ते आरती राठोड म्हणून एक आहे, त्या पोरीचा फोन आला. ते म्हणे, नाना म्हणे, तू तिकडं नको म्हणे, सरकारी दवाखान्यात ये म्हणे. सरकारी दवाखान्यात ये म्हणे. येऊन आता तिकडे मला तर इथं आलो तर माझ्या अगोदर लाशच पडून होती.
सोयऱ्यानं पाठककडे बोलव.
हा, पाठककडे जा म्हणे. आणि इथं पोरगी म्हणे इथे या म्हणे. इथं आलं की लाश होती त्या पोरीची. येऊन पाहिले तर मरून पडली. म्हटलं कुठंतरी आपण याला न्यावं. तरी आमचा पोरगा आला भावाचा, ते म्हणे याला मोठं कुठंतरी हलू म्हणे याला. अरे म्हटलं मेली ते, कुठं हलवतं त्याला? मेली म्हटलं ते मेली, कुठंतरी नेऊ म्हणे आपण याला. अरे मग मर्जीवर काने पोहा घालेल ना मेले या नाक्याम कोण लाईन.